नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात महत्त्वाची अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यावेळेस राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला आणि अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर कर्जमाफीवर बोलताना राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या माध्यमातून कर्जमाफीवर बोलताना ते काय बोललेत, पत्रकारांच्या माध्यमातून कर्जमाफीवर प्रश्न विचारण्यात आला होता आणि कर्जमाफीच्या प्रश्नावर राज्याचे मुख्य राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ते कर्जमाफीच्या प्रश्नावर काय बोललेत या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे. तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि एकवीस ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे. आणि याचबरोबर आपण जर पाहिलं तर चार ते पाच दिवसापूर्वी म्हणजे दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचा पुढचा एका वर्षाचा अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून सादर झाला आणि या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक मोठी अपेक्षा होती, ती म्हणजे कर्जमाफीची. आणि अखेर ती कर्जमाफीची अपेक्षा शेतकऱ्यांची अपेक्षाच राहिली, कारण की कर्जमाफीचा निर्णय किंवा कर्जमाफीची तरतूद या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून सरकारने शेतकऱ्यांची पूर्ण केलेली नाहीये. त्यामुळे आपण जर पाहिलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडल्यावर आपण जर पाहिलं तर अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी तरतूद न केल्यामुळे आपण जर पाहिलं तर कर्जमाफीचा प्रश्न राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर झाला त्याच्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब बाहेर आले आणि पत्रकारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून त्यांना प्रश्न विचारला आणि त्या प्रश्न विचारल्यावर राज्याचे अर्थमंत्री अजित पवार त्यांनी अजित अजित पवारांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या प्रश्नाला बगल दिली आणि आम्ही शेतकऱ्यांना प्रबळ किंवा वेगळंच त्यांनी उत्तर दिलेलं आहे कर्जमाफी संदर्भात आणि कर्जमाफीच्या प्रश्नाला त्यांनी बगल दिलेली आहे आणि कर्जमाफी संदर्भात त्यांनी कोणतंही उत्तर त्यांनी दिलेलं नाहीये. याचबरोबर तशाच पद्धतीने राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा कर्जमाफीच्या प्रश्नावर कोणतंही त्यांनी भाष्य केलेलं नाहीये. याचबरोबर ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर झाला त्याच्यानंतर आपण जर पाहिलं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बाहेर आलेच नाही, मध्येच त्यांनी एका रूम मध्येच पत्रकार परिषद पार पडली. जवळपास एका घंट्याची ती पत्रकार परिषद होती आणि पत्रकारांच्याही माध्यमातून त्यांना त्या मुख्यमंत्र्यांना कोणताही कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारणार विचारण्यात आला नाही आणि असं ठरलेलंच होतं काय की त्यांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असावं की कर्जमाफी संदर्भात आम्हाला कोणताही प्रश्न तुम्ही विचारू नका आणि तशा पद्धतीने कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कोणतंही उत्तर किंवा कर्जमाफीवर ते भर मात्र शब्द त्यांनी काढलेला नाही किंवा उद्गारला सुद्धा नाहीये. आपण जर पाहिलं तर सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीची नितांत आवश्यकता आहे. कर्जमाफीवरून विविध जिल्ह्यामध्ये मोर्चे निघत आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर रविकांत तुपकर साहेबांनी आता कर्जमाफीसाठी एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या समुद्रामध्ये आपलं आंदोलन करण्याचं पुकारलेलं आहे, अशी त्यांची भूमिका आहे. आपण जर पाहिलं तर कर्जमाफीवरून सध्या मोठं वादंग निर्माण झालेला आहे. आपण जर पाहिलं तर सत्ता पक्षातले सुधीर मुनगंटीवार असतील, याचबरोबर बबनराव लोणीकर असतील, विरोधी पक्षाचे काही आमदार असतील, यांच्याही माध्यमातून कर्जमाफीचा प्रश्न लावून धरला जात आहे. परंतु कर्जमाफी संदर्भात सरकार कोणताही हे सरकार कोणताही विचार करत नाहीये. परंतु आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून मतं मिळवून घेतली, शेतकऱ्यांना कर्जमाफी करतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांना मत मतदान दिलं. परंतु आता सरकार निवडून आल्यावर कर्जमाफीवर कोणताही शब्द त्यांनी बोलायला तयार नाहीत किंवा कर्जमाफी त्यांनी अद्यापर्यंत केलेली नाहीये. त्यामुळे मित्रांनो, आता हा राज्य सरकारचा अर्थसंकल्प तुम्हाला कसा वाटतो, या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणती फायदेशीर गोष्ट आहे का, तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि शेतकऱ्यांनी आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांनी सुद्धा आता महत्वाचं असं लक्ष सरकारकडे केंद्रित करायला पाहिजे. सरकारने या कर्जमाफी केलेली नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एकजूट करून कर्जमाफीच्या विरोधामध्ये आंदोलन करावे लागतील आणि आपल्याला या आंदोलनाच्या माध्यमातून कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळवून घ्यावी लागेल. हे खूप अत्यंत गरजेचं आणि खूपच महत्वाचं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र राहणं, आपलं संघटन करणं, संघटन मजबूत करणं अत्यंत महत्वाचं आहे, जेणेकरून सरकार आपल्याला कर्जमाफी देईल. त्यामुळे आपण जर पाहिलं तर कर्जमाफीवरून दोन्ही उपमुख्यमंत्री आणि दुसरे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून कोणतंही उत्तर देण्यात आलेले नाही. तर मित्रांनो, सरकारच्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि शेतकऱ्यांच्या हेतूने हा अर्थसंकल्प तुम्हाला कसा वाटतो कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.